नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी सेवाग्राममध्ये आहे आणि बापू कुटीला भेट देण्यासाठी आलेलो आहो. बापू कुटीचा इतिहास मी तुम्हाला सांगतो की 1936मध्ये जे आहे महात्मा गांधी हे सेवाग्राम येथे आलेले आहे. तेव्हा सेगाव असं याचं नाव होतं. रस्ताही या गावाला येण्यासाठी नव्हता 1936मध्ये. आणि त्यानंतर जे आहे म्हणजे महात्मा गांधी इथे आल्याच्या नंतर या सेगावचं नामकरण होऊन सेवाग्राम असं पडलेलं आहे. विशेष महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणावरूनच जे आहे स्वातंत्र्याची चळवळ जी आहे बापूंनी मोठी केलेली आहे. आणि या ठिकाणी जे आहे कस्तुरबा गांधी सुद्धा राहत होत्या. या ठिकाणी तुकडोजी महाराज सुद्धा राहत होते. हा इथला जो आहे सेवाग्रामचा हा एक इतिहासच एक खूप मोठा इतिहास राहिलेला आहे. आणि एकंदरीतच जे आहे महात्मा गांधीने या सेवाग्रामला येऊन जे आहे या ठिकाणी एक ऐतिहासिक एक म्हणजे मोठं कार्य केलेलं आहे. इथून जी चळवळ जी मोठी केलेली आहे ते हेच सेवाग्राम आहे. ते वर्धा जिल्ह्यामध्ये आहे आणि वर्धा शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर जे आहे हे सेवाग्राम जे आहे बापू कुटीचं आश्रम आहे. आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाणार आहो आणि आतमध्ये सुद्धा मी काही तिथल्या गाईडसोबत भेटणार आहो आणि काय इतिहास नेमका इथला आहे तो सुद्धा आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला जाऊया बापू कुटीच्या आतमध्ये. आता मी सेवाग्राम मध्ये जे आतमध्ये आलेलो आहो, बापू कुटीच्या आतमध्ये आलेलो आहो. आपण इथला परिसर तुम्ही हा दाखवू शकता. हे पूर्ण जे आहे हा परिसर बापू कुटीचा आहे आणि एक वेगळ्या पद्धतीचं इथलं जे आहे रचना आहे, घरांची रचना आहे ते बघू शकता. आजही कौलारू हे घर आहे. म्हणजे तेव्हा जे आहे 1936मध्ये जेव्हा महात्मा गांधी इथे आले होते तेव्हापासूनचं जे आहे ऐतिहासिक जे घरं आहे ते आपण आजही बघू शकता. ही बाकुटी आहे हे आणि हे सगळं हे संपूर्ण जे या ठिकाणी जे दिसते आहे, इकडल्या साईडला पण हे दाखवा, हे जे आहे हे आहे बापू कुटी. तर एकंदरीतच या बापू कुटीच्या इतिहासासंदर्भात आपण जाणून घेऊया. एक माझ्यासोबत ताई आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. ताई इकडे या थोडंसं, म्हणजे बापू कुटी पण असं दिसून येईल. इथे तुम्ही इथेच राहता, इथला तुम्हाला फारसा अभ्यास भरपूर आहे. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव आहे दीपाली उमरकर.
बरं बरं. काय इतिहास काय आहे इथला बापू कुटीचा?
इथला इतिहास म्हणजे गांधीजी इथे जमनालाल बजाज यांच्या आग्रहास्तव आले होते आणि वर्धा हे एक शहर असल्यामुळे शहरात न राहून त्यांना गाव पाहिजे होतं आणि गाव जे आहे हे मीराबहननी शोधून दिलं होतं, सेवाग्राम.
या गावाचं नाव तर तसं पहिले सेगाव होतं, पण तुमच्या लक्षातच असेल की गजानन महाराजांचं जे सेगाव आहे ते आणि या गावाचं नाव तर हे पत्रांमध्ये खूप अदलाबदल व्हायला लागली, म्हणून या गावाचं नाव बदलवण्यात आलं 1940 मध्ये आणि याचं नाव सेवाग्राम ठेवलं. तर मग गांधीजी जेव्हा इथे आले तर <clears throat> ही पूर्ण जागा बजाजांची होती, जमनालाल बजाजांची होती. आणि <clears throat> एक मिनिट थांबा, हा पूर्ण डिटेल सांगायचं.
पूर्ण डिटेल, पूर्ण बजाजची जागा होती, ही जागा किती एकर होती, त्यानंतर बापूजी इथं आले, त्यानंतर बापूजीच्या इथला इतिहास सुद्धा सांगा, म्हणजे जे माहिती आहे तुम्हाला ते संपूर्णच सांगा.
तर आधीच मग हे करता येईल ना?
चालेल चालेल, सांग, बोला बोला बोला, तुम्ही कंटिन्यू बोलत राहा.
थोडा माईक.
नाही बोलत राहा, माईक आहे याच्यामध्ये, तो कनेक्ट करतात त्याला.
तसं तर गांधीजी इथे येण्याच्या आधी गुजरातमध्ये साबरमती आश्रमला राहायचे. त्यावेळेस ब्रिटिश सरकारने मिठावर टॅक्स लावला होता जो गांधीजीला मान्य नव्हता.
बरोबर.
गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला आणि साबरमती सोडताना एक संकल्प केला की जोपर्यंत भारताला पूर्णपणे स्वातंत्र्य मिळणार नाही तोपर्यंत मी साबरमती आश्रमला स्थायिक रूपने राहायला जाणार नाही. त्यानंतर गांधीजींना जेल झाली आणि गांधीजी तर पुन्हा येरवडा जेलमध्ये 3 वर्ष होते. 3 वर्षानंतर जेव्हा सुटणार होते तेव्हा त्यांना काही लोकांनी पत्र पाठवली, काही लोक भेटायलाही गेले. तर त्यांच्या हातात एक असं पत्र लागलं जे जमनालाल बजाजांनी लिहिलं होतं. बजाजांनी पत्रात खूप काही न लिहिता लिहिलं की बापू तुम्हाला 4 पुत्र आहे, मीही तुम्हाला पिता मानतो, तन मन धनाने मला 5वा पुत्र मानत असेल तर माझ्याकडे या, मी तुमची व्यवस्था करील. पण गांधीजींचा उद्देश होता की प्रत्येक देशात जाईल तर एक साईड, पण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये नागपूर सेंट्रल आहे, तिथून वर्धा खूप जवळ आहे, कोणालाही माझ्यासोबत व्यवहार करायचा आहे कमी पैशात आणि कमी वेळात होईल, म्हणून त्यांनी वर्धा शहर निवडलं आणि गांधीजी ते जमनालाल बजाजांच्या आग्रहास्तव आले. मग 2 वर्ष वर्धा शहरात राहिले, छोट्या छोट्या गावांमध्ये जाऊन ग्रामोद्योग, ग्रामस्वच्छता ही सगळी कामं केली. पण त्यांना वाटायचं मी तर एका शहरात राहतो आणि मला शहराचा विकास न करता गाव पाहिजे, गावही असं पाहिजे जिथे हरिजन म्हणजे दलित, मजदूर, किसान असे लोक राहत आहे.
गावाचा विकास करायचा.
त्यांच्यासोबत एक विदेशी महिला होत्या मिसलेट, गांधीजींनी तिचं भारतीय नाव ठेवलं होतं मीरा बहन. मीरा बहननी हे गाव शोधून दिलं.
म्हणजे ते विदेशी महिला होती?
हा, मीरा बहन ज्या विदेशी होत्या आणि त्यांनी हे गाव शोधून दिलं. जेव्हा गांधीजी इथे आले तर हा पूर्ण जंगल एरिया होता, ही जागा जमनालाल बजाज यांची होती. तरी राहायला उत्सुकता आहे, माझ्यासाठी घर बनवा. आणि घर बनवायला गांधीजींनी 3 अटी ठेवल्या होत्या. पहिली अट होती की ती 100 रुपयातच व्हायला पाहिजे. दुसरी, लागणारी जीही साधन सामग्री, रॉ मटेरियल आहे तिथल्याच परिसरातलं असायला पाहिजे. आणि तिसरी म्हणजे कोणी आर्किटेक्ट इंजिनियर नसून एक गावातला साधारण मजदूरच माझं घर बनवेल. अशा या 3 अटी लक्षात ठेवून सर्वप्रथम ही कुटी तयार केली. या कुटीला आदी निवास नाव दिलं. जेव्हा ही पूर्ण तयार झाली तेव्हा गांधीजी ते 16 जून 1936 ला आले. आतमध्ये त्यांचं प्रथम स्थान आहे. गांधीजींसोबत इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, खान अब्दुल गफ्फार खानजी, प्यारेलाल, जयप्रकाश नारायण, वल्लभभाई पटेल, नेहरू, बापू बा अन्य लोक राहायचे.
बाबासाहेब आंबेडकर नाही आले?
बाबासाहेब आंबेडकर पण इथे आले होते, पण इथून 1 किलोमीटरवर वस्ती आहे आणि नाही, आतमध्ये नाही आले ते, वस्ती आहे, वस्तीमध्ये तिथे विहार जिथे झालाय ना तिथे आले होते.
आश्रमात नाही आले होते बाबासाहेब?
तिथे भेट झाली गांधीजींची आणि आंबेडकरांची.
एवढे सगळे लोक या कुटीमध्ये राहायचे. आणि कुटीचं विशेष महत्व म्हणजे 1942चं जे भारत छोडो आंदोलन आहे, त्यातली सगळ्यात पहिली मुख्य जी बैठक आहे ती या कुटीमध्येच झाली, इथून सुरुवात झाली आहे. मागे छोटंसं रसोई घर आहे, स्नानगृह आहे. स्नानगृहामध्ये 2 टप आहे, एक संगमरमरचा आहे जो घनश्याम बिर्लांनी गांधीजींना गिफ्ट केला होता, पण तो विदेशी होता, संगमरमरचा होता. तर गांधीजींनी त्या टपचा वापर न करता गावकऱ्यांकडून एक टिनाचा वापर केला आणि त्यामध्ये जलचिकित्सा, नॅचरोपॅथीची इलाज त्या टपमध्ये करायचे.
ते पसंत नव्हतं गांधीजींना.
रसोईमध्ये त्यावेळेची भांडी आहेत. हा जो समोर बासांचा चौकोन आहे, गांधीजींच्या वेळेस रोज इथे प्रार्थना व्हायची 7 धर्मांची, ती अजूनही दिनचर्या सुरू आहे. अजूनही इथे रोज प्रार्थना होते सायंकाळी 6 वाजता. जेव्हा इतक्या सगळ्या पुरुषांमध्ये कस्तुरबा एकट्या राहायच्या, त्यांना दैनंदिन दिनचर्याच्याही कामासाठी त्रास व्हायचा, हे बजाजांच्या लक्षात आलं. मग आदिनिवास नंतर 6 महिन्यांनी बाकुटी तयार केली.
बाकुटी.
येणारा स्त्री वर्ग आणि कस्तुरबा तिथे राहायच्या म्हणून त्या कुटीला बाकुटी नाव दिलंय. तिथे बापू बानी वापरलेले वस्त्र पण ठेवलेले आहे.
कंटिन्यू. हम्म.
गांधीजी आदिनिवासमध्ये 1.5 वर्ष राहिले, पण लोकांची संख्या वाढायला लागली. चारही साईडनी दरवाजे असल्यामुळे कोणीही कोणत्याही दारातून त्यांच्या कामात अडथळा यायचा. तर इथे 1.5 वर्ष राहून समोरच्या कुटीत आले आणि इथे 8 वर्ष राहिले.
अच्छा, ही
हा, गांधीजींनी वापरलेले सगळे साहित्य या कुटीच्या आतमध्ये ठेवलेले आहे, म्हणून हिला बापू कुटी नाव दिलेलं आहे.
काय काय साहित्य?
तर साहित्यामध्ये आहे, जसं तिथे गेलं की दाराच्या मागे लाठी आणि खडाऊ ठेवलेले आहेत. 3 कंपार्टमेंट आहे, वेटिंग रूम, गांधी रूम आणि सेक्रेटरी रूम. जिथे गांधीजी बसायचे तिथे कुराण, बायबल, तुलसी रामायण ग्रंथ पण ठेवलेले आहेत जे गांधीजी नेहमी वाचायचे. 2 टेबल आहे, एक लिहायसाठी एक वाचायसाठी. त्यावेळेस लाईट नव्हती आणि अजूनही स्मारक कुटींच्या आतमध्ये लाईट नाहीये. गांधीजी ज्या कंदीलचा वापर करायचे तो कंदीलही तिथे ठेवलेला आहे. गांधीजींसोबत ज्या मीरा बहन होत्या त्या तर विदेशी होत्या, पण त्यांना भारतीय संस्कृतीशी आकर्षण होतं. त्यावेळेस त्यांनी भिंतीवर आकारलेल्या डिझाईन्स आहे, जसं ओम, हे राम, सिंधीचे झाड, चरखा. तिसरा कंपार्टमेंट तिथे त्यांचे सेक्रेटरी बसायचे महादेव देसाई. मुलाखत सुरू असताना काही पॉइंट्स लिहिणे, पत्र व्यवहार करणे, ते तिसऱ्या कंपार्टमेंटला बसायचे. त्यांचा जसा फोल्डिंगवाला पेटी चरखा आहे, वेगवेगळे पेपर वेट आहे, एका शोकेसमध्ये सगळे साहित्य ठेवलेले आहे. वरती नाव, खाली सगळे सिरियल वाईज नंबर पण तिथे लागलेले आहेत. तिथूनच थोडं आतमध्ये आलं की एक सिमेंट फ्लोरिंगची रूम आहे. आपल्या भारत स्वातंत्र्यानंतर सगळ्यात पहिल्या हेल्थ मिनिस्टर राजकुमारी अमृत कौर राहायच्या. ऑफिसचे काम सांभाळायच्या, जसं टायपिंग करणे, फायलिंग करणे हे काम बघायच्या. पण त्यांना धूळची अलर्जी झाली आणि गांधीजींच्या लक्षात आलं, त्यावेळेस अनुमती दिली सिमेंट फ्लोरिंगची, म्हणून एक रूम तिथे सिमेंट फ्लोअर पण केलेली आहे.
अच्छा.
तिथूनच थोडं आतमध्ये आलं की 1941ला बंगालच्या E.G. विलियम्सनी गांधीजींना गिफ्ट केलेला कमोड पण आहे. जेव्हा गांधीजी आले आणि बघितले तर खूप नाराज झाले, कारण त्याला पाणी जास्त लागते आणि हे सर्वसाधारण लोकांचं काम नाही, मी एक सर्वसाधारण लोकांमध्ये राहतो, म्हणून त्यांनी वापरायला नकारही दिला.
काम नाही.
पण जेव्हा सगळ्या लोकांनी समजवलं, त्यांचं असं म्हणणं पडलं, मी याला वापरेल तर माझा वेळ वाया जाईल. मग सोबत काही काम घेऊन जायचे, काही पत्र लिहायचे, वाचायचे, सुधारायचे. तिथे एक लाकडीचा बॉक्स आहे, त्या बॉक्सच्या उपयोगाने आपलं काम करायचे, म्हणजे एकही मिनिट ते आपलं वाया जाऊ देत नव्हते. त्याच मागे छोटंसं अस्पताल आहे, तिथे नॅचरोपॅथीचे इलाज केले जायचे. गांधीजींचा खूप जास्त विश्वास होता नॅचरोपॅथीवर. त्यांचं म्हणणं होतं, हवा पाणी जशी शरीराला आवश्यक आहे तशीच माती आवश्यक आहे. एकदा इथे सरदार वल्लभभाई पटेल आले आणि त्यांना खूप ताप होता, तर त्यांच्या शरीरावर पूर्ण मातीच्या पट्ट्यांचा लेप लावून त्यांचा ताप एका तासातच कमी केला. गांधीजींचे कर्मचारी, गावात राहणारे व्यक्ती कोणीही बीमार पडलं नॅचरोपॅथीच्या सिस्टमने त्यांचा इलाज तिथेच केला जायचा.
बापू कुटीच्या मागच्या साईडला छोटंसं ऑफिस आहे. त्यावेळेचा तिथे हॉटलाईन टेलिफोन आहे. व्हाईसरॉय लॉर्ड लिनलिथगोने लावलेला हॉटलाईन टेलिफोन, टाईपरायटर, साप पकडायसाठी चिमटा, पिंजरा त्या ऑफिसमध्ये ठेवलेला आहे. एक समोर कुटी आहे, ती सध्या बंद आहे. तिथे गांधीजींचे सेक्रेटरी राहायचे महादेव देसाई, पण ती आता सध्या बंद आहे ती कुटी. तिथून जर सरळ गेले सगळ्यात शेवट एक परचुरी कुटी म्हणून आहे. संस्कृतचे खूप मोठे विद्वान पंडित होते परचुरी शास्त्री. त्यांना कुष्ठरोग झाला, घरच्या लोकांनी समाजाने दुरावलं. त्यांना असं वाटलं आता कुठे जायचं, काय करायचं. गांधीजींना भेटायला आले, बोलणं झालं. गांधीजींनी आपल्या कुटीच्या मागच्या साईडला त्यांच्यासाठी कुटी तयार केली आणि स्वतः हाताने सेवाही केली, म्हणून ती एक कुटी स्मारक आहे. सगळ्या कुट्या बघाल जमीन लेवल आहे, फक्त ही एक कुटी आहे थोडी उंचावर बांधलेली आहे आणि तिचं कामही थोडं मजबूत केलेलं
हो, बिलकुल. पागलदौड, ते काय म्हटलंय? पागलदौड लिहिलंय.
आहे. <clears throat> सांग. जमनालाल बजाजांनी ती स्वतःसाठी तयार केली होती, पण ते खूप मोठे बिझनेसमॅन इथे राहून त्यांच्या बिझनेसमध्ये नेहमी चढ उतार यायचे.
अच्छा.
तर काही दिवस इथे राहिले आणि वर्धेला निघून गेले. ती कुटी खाली झाली. गांधीजी बापू कुटीमध्ये असायचे. खूप पाणी, मातीची कुटी, थंडी असायची. थंडी असल्यामुळे त्यांना <clears throat> सर्दी खोकल्याचा त्रास व्हायला लागला 8 वर्षानंतर. मग 8 वर्षानंतर जेव्हा सर्दी खोकल्याचा त्रास व्हायला लागला, मग डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार गांधीजी बापू कुटीमधून त्या कुटीत गेले आणि तिथे कमीत कमी 5 या 6 महिने राहिले. जेव्हा पूर्ण देशात दंगे सुरू झाले ते शांत करायला गांधीजी 25 ऑगस्ट 1946ला निघाले, तर पुन्हा परतले नाही, म्हणून तिला आखरी निवास नाव दिलं आहे.
अच्छा.
आदी निवास 1936 ते आखरी निवास 1946 अशी इथे पूर्ण गांधीजींचे 10 वर्ष गेले. आणि पागलदोड म्हणजे अनावश्यक वस्तू खूप वाढवून घेतलेल्या आहे, आवश्यक गरजा खूप वाढवून घेतल्या आहे, त्याला मेंटेनन्स करण्यासाठी जे धावणं सुरू आहे त्यालाच एक पागलदोड म्हणून सुविचार गांधीजींनी त्यावेळेस लिहिलेला होता. ठीक आहे.
एकूण किती एकरामध्ये हा परिसर व्यापलेला असेल?
तसं 35 एकरमध्ये पूर्ण परिसर व्यापलेला आहे, पण बघायसाठी स्मारक जो कुटी आहे ते इतकंच आहे. बाकी मग गोशाळा आहे, शेती आहे, जसं आहार केंद्र, यात्री निवास आहे, शाळेचा परिसर आहे, क्वार्टर्स आहे. हा पूर्ण 35
म्हणजे आता आपण जर बघितलं तर जवळपास 75-80 वर्षापासून जे आहे हे जसंच्या तसंच आहे, है ना?
तसंच आहे. हो, जसं होतं तसं, जसं भिंती, खिडकी, दरवाजे त्यावेळेचे आहे, वरचं छत रिनोव्हेट केलेलं आहे, बदललेलं काही नाही.
त्यावेळेचे म्हणजे काही बदललेलं नाही.
थोडंफार लिपायचं वगैरे सारवण जे असतं ते काम मेंटेनन्स केलं जातं. बाकी जे आहे ते त्या पद्धतीत अजूनही ते सगळं ठेवलेलं आहे.
तुमचं नाव?
माझं नाव दीपाली उमरकर.
नक्कीच ह्या दीपाली ताई आहे आणि इथे ज्या आहे सेवाग्रामच्या या गांधी कुटीमध्ये त्या गाईड्स म्हणून काम करतात आणि अत्यंत त्यांनी आपल्याला उपयुक्त अशी माहिती दिलेली आहे. धन्यवाद ताई तुमचं. तर मी पुन्हा तुम्हाला आता एक हे दाखवत आहे, पुन्हा इकडे या तुम्ही. ही जे आहे ही आहे बापू कुटी, ही बघू शकता, एकदम जवळून दाखवा. ही आहे बापू कुटी.
म्हणजे इथेच जे आहे महात्मा गांधी राहायचे. आणि याची एक विशेषता दाखवा, हे म्हणजे कौलारू घर आहे, मातीच्या भिंती आहे, खिडक्या बघा. म्हणजे नक्कीच ग्रामीण भागात जे पूर्वी जे लोक वास्तव्यास राहत होते, आपल्या गावामध्ये राहत होते, सेम असंच घर जे आहे आजही जे जे आहे महात्मा गांधीजीचं काय आहे हे जे दाखवा, हे म्हणजे कंपाऊंड वॉल जे आहे, हे कंपाऊंड वॉल जे हे आहे, हे बांबूच्या याच्यामध्ये टाकलेले आहे. अशा अनेक ज्या इथे कुट्या बनलेल्या आहे, एकदम नॅचरल आहे, कुठल्याही प्रकारचं इथ्यामध्ये बदल केलेला नाही. आणि हे बघता, ही जागा जी खाली दिसते आहे, ताईंनी आपल्याला आता सांगितलं की इथे प्रार्थना भूमी आहे. इथे दररोज जे आहे इथे प्रार्थना होत असते. हे प्रार्थना स्थळ आहे. हे इकडलं पण दाखवा, हे हे सगळं इथे आणखी समोर तुम्हाला मी घेऊन जातो. हे जे आहे जमनालाल बजाज. इथे दर्शनार्थियों के लिए समय म्हणजे सकाळी 8 वाजतापासून तर 5:45 वाजेपर्यंत या कुटीचं तुम्ही बापू कुटीचं दर्शन घेऊ शकता. हे बापू कुटीचं. आणि या या कुटीमध्ये जे आहे, हे कुटी दाखवा इकडे. हे कुटी जे आहे, या कुटीमध्ये जमनालाल बजाज राहायचे, जे उद्योगपती जे होते या ठिकाणी. इकडे या. हा, हे हे बघा, हे इकडं कस्तुरबा यांचं स्नानगृह इकडं दाखवण्यात आलेलं आहे. ह्या सगळ्या कुट्या माझा दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि कुल भिंतीमध्ये आहे. हे बा कुटी स्मारक कुटियों के भीतर. इथं फोटो खिचण्याची मनाई आहे, पण आम्हाला परवानगी दिलेली आहे इथे. हे इथलं बाहेरून शूट करण्याची जी आहे परवानगी आम्हाला दिलेली आहे. ही एक कुटी तुम्ही बघू शकता या ठिकाणी. म्हणजे अक्षरशः आहे जे आजही जे आहे कौलारू आहे. हे कौल आजही बघू शकता. हे म्हणजे आता जवळपास गावाखेड्यामध्ये जे कौलाच्या म्हणजे घरं वगैरे बिलकुल आता दिसत नाही, पण बापू कुटीमध्ये जे आहे आजही जे आहे कौलाच्या म्हणजे घर आपल्याला दिसून येत आहे. हे एक विशेषता आहे. इथे पहा, हा चरखा इथे लावण्यात आले. हा चरखा ताई मुलांना दाखवासाठी. गांधीजी बसले होते ना चरखा घेऊन. इथे नाही ना, इथे हे म्हणजे गांधीजीचे हे एक चरख्याचं आहे एक. म्हणजे इथे जे कोणी येतात मुले, त्यांना हे इथला इतिहास सांगण्यासाठी ते चरखा वगैरे. एकंदरीतच जी हा जो परिसर आहे बिलकुल नॅचरल परिसर आहे.
झाडं जे आहे इथे आणि म्हणजे ह्या ज्या कुट्या आहे एकदम ओरिजिनल अशा सगळ्या कुट्या या ठिकाणी आजही आहे. म्हणजे जवळपास 75-80 वर्षापासून ह्या ज्या कुट्या आपल्याला आहे ह्या तशाच या ठिकाणी दिसत आहे. ह्या सेवाग्राममध्ये आहे आणि वर्धेवरून 5 किलोमीटरवर हे सेवाग्राम आहे. तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपले कमेंट आवश्यक लिहा आणि नक्कीच WH न्यूजला जो आहे लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.